अमृता आपल्या साडीवर बिअरचा डाग साफ करत होती. वर्षा थोडी बाजूला उभी राहून तिला पाणी देत होती. शेवटी जेव्हा वर्षा तिला पाणी देते तेव्हा वर्षाचा फोन वाजतो. वर्षा पाण्याची बाटली अमृताला देत म्हणाली, माझा एक महत्त्वाचा कॉल येतोय, जरा एक मिनिट बोलून येते. अमृता पाण्याची बाटली हातात घेते आणि वर्षा आपला फोन घेऊन बाजूला थोडी दूर बोलण्यासाठी निघून जाते, जेणेकरून लाऊड म्युझिकमुळे तिला अडचण होणार नाही. अमृता आपली साडी थोडी साफ करून जशी वळते, अचानक तिच्यासमोर एक माणूस येतो आणि ती एकदम थबकून थांबते. त्या माणसाला पाहून असे वाटत होते जसा तो एखादा छपरी टाईपचा माणूस आहे, कारण त्याने ढिल्ले ढाल्ले कपडे घातले होते, कानात एक इयर रिंग घातली होती, हात आणि छातीवर टॅटू बनवले होते. बराच बदमाश टाईपचा मुलगा वाटत होता आणि त्याचे हावभाव बघून तर हे वाटत होते की तो बराच ठरकी माणूस आहे. अमृताला तो माणूस काही ठीक वाटत नाही. ती बाजूने निघून जाते. तेवढ्यात तो माणूस अमृताचा हात पकडतो. अमृता डचकते. ती पटकन त्या माणसाच्या हातातून आपला हात सोडून थोडी रागवलेल्या आवाजात म्हणाली, एक्सक्यूज मी, हे काय करत आहात तुम्ही? तो माणूस थोडा जवळ येऊन तिला वरपासून खालपर्यंत मोठ्या घाणेरड्या नजरेने बघत आपल्या दाढीला कुरवाळत म्हणाला, कमाल, you know, मी तुमच्यासारखी सुंदर मुलगी आधी कधीच पाहिली नाही. मी तुमचे नाव जाणून घेऊ शकतो का? माणसाची ही हरकत बघून अमृता आपल्या भुवया आक्रसते. नाही, not interested. Amruta जाऊ लागते, पण तो माणूस कुठे ऐकणार होता. तो अमृताचा हात पकडून तिला आपल्याजवळ खेचतो आणि तिच्या कमरेवर आपला हात ठेवून तिला आपल्या शरीराशी चिपकून घेतो. अमृता खूप जास्त शॉक होते. इतकी जास्त हादरते की तिचे डोळे आश्चर्याने फाटतात. आता तिला रागही येत होता. त्या माणसापासून दूर होण्यासाठी तडफडत ती म्हणाली, What the hell, leave me. ही काय बदतमीजी आहे? तो माणूस मोठ्या हवस भरलेल्या आवाजात अमृताला म्हणाला, बदतमीजी अजून कुठे केली आहे? आतापर्यंत तर मी खूप इज्जतीने तुमचे नाव विचारत होतो. बदतमीजी तर मी आत्ता सुरू करेन मेरी जान. अमृता त्या माणसाच्या बोलण्यावरून खूप राग येतो, पण त्या माणसाला थोडाही फरक पडत नाही. अमृता त्याच्या हातात तडफडत होती आणि तो माणूस अमृताकडे बघून मोठ्या घाणेरड्या हास्याने हसत होता. आपला हात उचलून तो अमृताचे केस तिच्या कानामागून करतो. अमृता खूप जास्त वैतागून होऊन त्याच्या हाताला मागे ढकलते. सोड मला, नाहीतर चांगलं होणार नाही. अमृताचे बोलणे ऐकून तो माणूस आपल्या आयब्रोज वर उचलत म्हणाला, रिअली? आणि काय करशील तू? तुमच्यासारखी नाजूक मुलगी तरी काय करू शकते? चला आता एवढे नखरे नका करू, आता मानून घ्या. Come on baby, let's enjoy tonight.
अमृता अविश्वासपूर्वक त्या माणसाकडे बघत होती. किती वाईट आणि घाणेरडा माणूस आहे. ती स्पष्टपणे नकार देत आहे, रागात आहे, पण तरीही या माणसाला काहीच फरक पडत नव्हता. अमृताला इतका राग येतो की ती जोरात आपला पाय उचलून त्या माणसाच्या प्रायव्हेट पार्टवर खेचून लाथ मारते. एकदम त्या माणसाची सिटीपिटी गुल होते आणि जणू त्याच्या दोन्ही गोट्या त्याच्या घशात आल्या. त्या माणसाची पकड अमृताच्या कमरेवरून सुटते आणि अमृता मागे होऊन उभी राहते. मी म्हटलं होतं ना की जाऊ दे, नाहीतर चांगलं होणार नाही. अमृता जाऊ लागते. तो माणूस रागात अमृताचा हात पकडून तिला मागे खेचतो आणि मग तिच्या हाताला मागेच्या बाजूला जोरात फिरवतो. अमृताला खूप जास्त दुखते. तो माणूस अमृताच्या खूप जवळ येऊन म्हणाला, हे तू चांगलं नाही केलंस. याची तुला खूप वाईट किंमत चुकवावी लागेल. तू जाणत होतीस मी कोण आहे. अमृता वेदनेत कण्हत होती. आपला हात सोडवण्याचा प्रयत्न करत होती, पण तो माणूस जोराने तिचा हात पकडून होता. अमृताच्या डोळ्यातून वेदनेमुळे अश्रूही बाहेर येतात. तो माणूस अमृताच्या गळ्यावर किस करण्यासाठी तिच्याजवळ येतो. तिच्या गळ्यावर किस करू लागतो. अमृताला खूप गलिच्छ फील होते. ती त्या माणसाच्या छातीवर मुक्के मारते, त्याला मागे ढकलण्याचा प्रयत्न करते, पण तो माणूस शारीरिक ताकदीने अमृतापेक्षा जास्त स्ट्रॉंग होता. त्यामुळे अमृता त्याला स्वतःपासून दूर करू शकत नाही. तो माणूस अमृताच्या गळ्यावर, तिच्या छातीवर किस करतच होता आणि अमृताच्या डोळ्यातून सतत अश्रू वाहत होते. ती त्याच्या हातात तडफडत होती. तेवढ्यात अचानक एक हात मागून येतो. त्या माणसाला पकडून जोराने जमिनीवर ढकलून देतो. त्या माणसाच्या हातातून अमृताची सुटका होते आणि तो धडाम आवाज करत जमिनीवर जाऊन पडतो. अमृता आपला हात चोळत त्या माणसाकडे बघते, ज्याने त्या छिछोऱ्या वाईट माणसाला तिच्यापासून वेगळे केले होते. अमृतासमोर रागात उसळणारा सिद्धार्थ उभा होता, जो त्या जमिनीवर पडलेल्या माणसाकडे इतक्या रागाच्या नजरेने बघत होता, जसा काय आत्ताच आपल्या डोळ्याने त्याला जाळून राख करून टाकेल. याआधी की जमिनीवर पडलेला माणूस स्वतःला सावरून तो उभा राहू लागला. सिद्धार्थ त्याच्यावर तुटून पडतो. त्याला पकडून जमिनीवरून उचलून खाली पाडून त्याला खूप सारे बुक्के मारतो. तो माणूस फाईट बॅक करण्याचा प्रयत्न करतो, पण सिद्धार्थ लढण्यामध्ये त्याच्यापेक्षा खूप जास्त चांगला होता. त्यामुळे तो मारून मारून त्याची खूप वाईट अवस्था करून टाकतो. सिद्धार्थचे सगळे मित्र, वर्षा सुद्धा तिथे जमा होतात आणि सगळे खूप जास्त शॉक्ड आणि आश्चर्यचकित होतात. त्या माणसाला मार मारून हालत खराब केल्यानंतर सिद्धार्थ त्याचा गळा पकडून खूप रागाच्या आवाजात म्हणाला, तुम्ही माझ्या पत्नीला हात लावण्याची हिंमत कशी केली? तो माणूस जमिनीवर बेशुद्ध होऊन पडतो. त्याचे खूप रक्त बाहेर येते तोंडातून. त्याला खूप मार लागतो. सिद्धार्थच्या तोंडातून पत्नी शब्द ऐकून अमृताच्या आश्चर्याला ठिकाणा नव्हता. अचानक अमृताच्या हृदयाची धडधड खूप जास्त तीव्र होते आणि ती एकटक सिद्धार्थकडे बघत राहते. अमृताला विश्वास बसत नव्हता की सिद्धार्थने आत्ताच तिला आपली पत्नी म्हटले.
तिच्यासाठी एका माणसाला वाईट पद्धतीने धुवून काढले. डिटर्जंट पावडर शिवाय तो फक्त तिच्यासाठी लढला. त्याने तिला आपली पत्नी म्हटले. तो यासाठी रागात होता कारण या छिछोऱ्या माणसाने तिच्यासोबत बदतमीजी करण्याचा प्रयत्न केला होता. सिद्धार्थ अमृताकडे बघतो. त्याच्या डोळ्यात अजूनही राग दिसत होता. सगळ्या मित्रांना सगळं इग्नोर करत सिद्धार्थ अमृताजवळ येतो. तिचा हात पकडतो आणि तिला तिथून घेऊन जातो. अमृतालाही काही न बोलता चुपचाप सिद्धार्थच्या मागे चलू लागते. दोघे गाडीत बसतात आणि सिद्धार्थ गाडी सुरू करून तिला हॉटेलकडे घेऊन येतो. पूर्ण रस्त्यात दोघांमध्ये खूप जास्त शांतता होती. कोणी काहीही बोलत नव्हतं. अमृता सिद्धार्थकडे बघत होती. आज पार्टीत जे काही झालं त्यावर तिचा अजूनही विश्वास बसत नव्हता. सिद्धार्थ अमृताकडे न बघता थेट रस्त्याकडे बघून गाडी चालवताना थंड आवाजात म्हणाला, "मला अशा प्रकारे बघण्याची गरज नाहीये. जर तुझ्या जागी दुसरी कोणी मुलगी असती तरीही मी हेच केलं असतं." सिद्धार्थचे बोलणे ऐकून अमृता आपली नजर सिद्धार्थवरून हटवून आपले डोके खाली झुकवते. तर काय तुम्ही कोणत्याही मुलीला आपली पत्नी बोलता? अमृताचे बोलणे ऐकून सिद्धार्थ रस्त्यावरून नजर हटवून अमृताकडे बघतो, जी डोके झुकून बसली होती. काही सेकंदापर्यंत सिद्धार्थकडे अमृताच्या प्रश्नाचे कोणतेही उत्तर नव्हते. इनफॅक्ट तो स्वतःही आपल्या प्रश्नाचे उत्तर स्वतः देऊ शकला नाही की त्याला इतकं वाईट का वाटलं जेव्हा दुसऱ्या कोणीतरी अमृताला अशा प्रकारे स्पर्श केला. तर त्याला माहीत आहे की अमृता काम काय करते. नकळत किती लोकांनी तिच्यासोबत काय काय केलं असेल. तरीही त्याला इतका जास्त राग का येत आहे की त्याच्या स्वतःवरचं नियंत्रण राहिलं नाही आणि त्याने त्या मुलाला इतक्या वाईट पद्धतीने मारले, ज्याला मर्यादा नव्हती. शेवटी का या मुलीसाठी सिद्धार्थ इतकं जास्त अजीब वागत आहे? का यासाठी कारण ही त्याची एक पत्नी होती कधी? सिद्धार्थने अमृताला फक्त लग्नाच्या वेळी एकदा पाहिलं होते. त्यानंतर कधी तिच्या चेहऱ्याकडे पुन्हा पलटून बघितले नाही. कधी तिच्याशी बोलला नाही. कधी तिच्यासमोर आला नाही. नेहमी अमृताचा तिरस्कार करत राहिला. त्याने कधी अमृताला आपली पत्नी स्वीकारले नाही आणि आपल्या आजोबांच्या निधनानंतर अमृताला तलाकही दिला. या अनपेक्षित लग्नातून पूर्णपणे सुटकाही करून घेतली. मग शेवटी नशिबाने हा कसा खेळ केला आहे, जो दोघांना पुन्हा एकदा एकमेकांसमोर आणून उभा केला, तेही अशा परिस्थितीत. अशा प्रकारे गाडीत एकदम दाट शांततेनंतर दोघे शेवटी हॉटेलच्या बाहेर पोहोचतात. सिद्धार्थ आपल्या खोलीत जातो. अमृता त्याच्या मागे मागे खोलीत जाते. सिद्धार्थ आंघोळ करून सरळ पलंगावर पडून जातो. तो ना काही बोलतो, ना काही म्हणतो, ना काही प्रतिक्रिया देतो. सिद्धार्थला अशा प्रकारे बघून अमृताही काही समजू शकली नाही. हे खूप वेगळं फील होतंय. काही जास्तच वेगळं. अमृताही एक दीर्घ श्वास घेऊन आंघोळ करून फ्रेश होते.
आणि आपले कपडे बदलून सिद्धार्थच्या बाजूला पलंगावर तोंड फिरवून झोपते. दोघे एकमेकांकडे पाठ फिरवून झोपले होते, पण झोप कोणालाच येत नव्हती. दोघे फक्त झोपण्याचा प्रयत्न करत होते. पार्टीत आज जे काही झालं ते सगळं काही विचार करून ना अमृताला झोप येत होती ना सिद्धार्थला. अमृता मागे वळून सिद्धार्थकडे बघून म्हणाली, तर काय आज रात्री तुम्ही काही करणार नाही? सिद्धार्थ अमृताकडे न बघता या प्रश्नाचे उत्तर देत म्हणाला, नाही, मूड नाहीये, चुपचाप झोपी जा. अमृता पुन्हा पलटून झोपते. तर याचा अर्थ मला आज रात्रीचे पैसे मिळणार नाहीत? अमृताचे बोलणे ऐकून सिद्धार्थचे हावभाव खूप जास्त खराब होतात. पैसा, पैसा, तुला फक्त पैशावर प्रेम आहे ना? Don't worry, मिळतील तुला आज रात्रीचे पैसे. सिद्धार्थ आपले दात ओठ खात म्हणाला. अमृताने उत्तर दिले, पण मी घेणार नाही. मी फक्त आपल्या कामाचे पैसे घेते. जर मी आज कोणते काम केले नाही तर मी त्याचे पैसेही घेणार नाही. मी हरामाचं खात नाही, मेहनतीचे खाते. अमृताचे बोलणे ऐकून सिद्धार्थ एक व्यंगात्मक हसू हसत म्हणाला, याला तू मेहनत म्हणतेस? अमृता आपल्या मनातील इमोशन नियंत्रित करत थोड्या सामान्य आवाजात म्हणाली, कोणाला आपल्या पूर्ण शरीराला तोडून आनंद देणे मेहनतच असते. मी तुमच्यावर मेहनत करते या गोष्टीचा तर तुम्ही मजा घेता ना? म्हणूनच तर तुम्ही मला पेमेंट देता. सिद्धार्थ काही सेकंदापर्यंत काही बोलत नाही. तो फक्त टेबलवर ठेवलेल्या टेबल लॅम्पच्या प्रकाशाकडे बघत राहतो. शेवटी काय पाहिले होते आजोबांनी या मुलीमध्ये, जो हिच्यासोबत माझे लग्न लावण्यासाठी इतके उत्सुक झाले होते? पूर्ण दुनियेत हिच्या व्यतिरिक्त काय त्यांना दुसरी मुलगी नाही मिळाली माझे लग्न लावण्यासाठी? या मुलीमध्ये आणि कोणत्याही वैश्यामध्ये काही फरक नाहीये. फक्त फरक एवढाच आहे की कोठेवाली कोठ्यावरून धंदा करते आणि ही क्लबमधून. आजोबा, तुम्ही यावेळी जिवंत असता तर मी तुम्हाला दाखवलं असतं की तुम्ही माझ्यासाठी काय निवडलं होतं. थोड्या वेळाच्या शांततेनंतर अचानक अमृताच्या फोनमध्ये एक बीपचा आवाज येतो. अमृता फोन उचलून बघते तर डॉक्टरचे काही मेसेज आलेले होते. डॉक्टरने म्हटले होते की अमृताला अर्जंट हॉस्पिटलमध्ये पैसा जमा करण्याची गरज आहे, नाहीतर तिच्या वडिलांच्या उपचारात अडथळे येऊ शकतात. अमृताने ज्या हॉस्पिटलमध्ये आपल्या वडिलांना ॲडमिट केले होते ते हॉस्पिटल शहरातले सर्वात बेस्ट आणि सर्वात महागडे हॉस्पिटल होते. अमृताजवळ सध्या पैसे नव्हते, पण तिला पैसे पाहिजे होते. ती एकदम एका झटक्यात सिद्धार्थला पलंगावरून सरळ करते आणि त्याच्यावर चढून बसते. अमृताच्या या हरकतीने सिद्धार्थ शॉक होतो. What the hell are you doing? सिद्धार्थने अमृताने असे केल्याने खूप जास्त चक्रावला होता. अमृताने सिद्धार्थच्या डोळ्यात बघत म्हटले, एक महिन्यासाठी खरेदी केले आहे तुम्ही मला आणि या एक महिन्यात तुमच्या प्रत्येक रात्रीला रंगीन करण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. मी ना माझ्या एका रात्रीचेही पैसे सोडणार आहे आणि ना काम न करता ते पैसे घेणार आहे. सिद्धार्थ अमृताच्या डोळ्यात बघत अगदी थंड आवाजात म्हणाला.
मी सांगितले ना की आज माझा मूड नाहीये. अमृताही तितक्याच थंड आवाजात सिद्धार्थला म्हणाली, काळजी करू नका, मी इथे तुमचा मूड बनवण्यासाठीच आहे. मला पैशाची गरज आहे. जर तुमचा मूड नसेल तर मग आज रात्रीसाठी मला मोकळे करा, जेणेकरून मी बाहेर जाऊन माझ्यासाठी दुसरा क्लायंट शोधू शकेन. मला माझी एक रात्रही अशा प्रकारे वाया घालवायची नाहीये. अमृताचे बोलणे ऐकून सिद्धार्थ अविश्वासाने तिच्याकडे बघतो. कसली मुलगी आहे ही? सिद्धार्थने सांगितले की तो पैसे देईल, पण त्याला करायचा मूड नाहीये. इथे अमृताने हट्ट धरला होता की ती पैसे सोडणार नाही आणि काहीही न करता पैसे घेणार नाही. अमृताचे बोलणे ऐकून सिद्धार्थच्या डोळ्यात एकदम राग उतरतो. जर मी आज तुझ्यासोबत काही केले नाही तर याचा अर्थ तू बाहेर जाऊन कोणाला तरी शोधशील तुझ्यासोबत ते सर्व करण्यासाठी. अमृताला हे सर्व बोलायचे नव्हते, पण तिला बोलावे लागत होते, कारण तिला पैशाची गरज होती. तिला माहीत होते की जर तिने सिद्धार्थला अशा प्रकारे चिडवले तर त्याचा परिणाम नक्कीच होईल. असे नाही की सिद्धार्थने नकार दिला असता तर अमृता कोणासोबत जाऊन झोपली असती, असे कधीच होणार नव्हते. तिला फक्त सिद्धार्थला चिडवायचे होते, त्याला फक्त प्रवृत्त करायचे होते आणि कदाचित ती आपल्या योजनेत यशस्वीही होत होती, कारण सिद्धार्थच्या डोळ्यातील राग तिला स्पष्ट दिसत होता. अमृताने सिद्धार्थच्या जवळ येऊन म्हटले, नक्कीच, जर तुम्ही माझ्यासोबत ते सर्व काही करणार असाल तर मी कोणाला तरी शोधणार हे सर्व करण्यासाठी. सिद्धार्थने एकदम अमृताला पलंगावर पाडले आणि स्वतः तिच्यावर चढून तिला खूप घट्ट पकडले. तर मग त्या पार्टीवाल्या मुलाची काहीच चूक नव्हती. कदाचित त्याला तुझ्या हालचालीची बघून अंदाज आला असेल की तू कोणत्या प्रकारची मुलगी आहेस. विनाकारण मी तुझ्यासाठी त्याला इतके मारले. जर तुला हेच सर्व करायचे होते तर मग त्या मुलापासून स्वतःला सोडवून घेण्यासाठी इतकी तडफड का करत होतीस? इतका ड्रामा का करत होतीस? भाग बारावा लवकरच येत आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा आवडता सीन कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.